अहमदनगर शहरातील स्टेट बँक चौक ते चांदबीबी महाल पर्यंतच्या राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे बुजवावे या मागणीकरिता आमदार संग्राम जगताप तसेच भिंगार आणि शहापूर ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांची भेट घेत त्यांना मागणी केली आहे. कल्याण राष्ट्रीय महामार्गाचं काम मंजूर झालं होतं, मात्र ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे रस्त्याचं काम पूर्ण होऊ शकलं नाहीये. त्यामुळे नेप्ती बायपास चौक ते नेप्ती नाका आणि स्टेट बँक चौक चांदबीबी महालापर्यंतच्या राष्ट्रीय महामार्ग हा गेल्या तीन वर्षापासून खड्डेमय झाला असून या ठिकाणी नागरिकांना पायी चालणं देखील कठीण झालंय. या रस्त्यावर सातत्यानं छोटे मोठे अपघात होऊन काही जण जखमी झाले तर अनेकांचा दुर्दैवी मृत्यूही झालाय. गेल्या एक महिन्यात स्टेट बँक चौक ते चांदबीबी महालापर्यंतच्या रस्त्यावर तिघांचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झालाय. तर यामुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यातच या खड्डेमय रस्त्यावरून जात असताना खड्डे चुकवताना माजी सरपंच यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून या घटनेनं ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. तर यामुळे गावात तणावपूर्ण वातावरणही निर्माण झालं. ग्रामस्थांसह जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत येत्या आठ दिवसात या रस्त्यावरील खड्डे बुजवावे, अन्यथा स्टेट बँक चौकात दहा फेब्रुवारी रोजी ग्रामस्थ आणि भिंगारमधील नागरिक यांच्यासह तीव्र रास्ता रोको आंदोलन केला जाईल असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला. स्टेट बँक चौक ते चांदबीबी महालापर्यंतच्या राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे बुजवण्याच्या मागणीकरिता आमदार संग्राम जगताप आणि ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांची भेट घेतली. यावेळी राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता तारडे, राष्ट्रवादीचे पदाधिकारी गजानन भांडवलकर, पैलवान हिमराज भालसिंग, सर्पमित्र कृष्णा बेरड, सुधीर लांडगे, गोविंद काळे, वैभव गुंड, अमोल गायकवाड, ओंकार बेरड, सोपान दांगडे, शरद दारकुंडे, सतीश बेरड, संतोष बेरड, प्रशांत बेरड, अशोक चव्हाण, भाऊसाहेब बेरड, हनुमंत घोलप, मारुती गाडेकर आदींसह शहापूर ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता तारडे यांना बोलावून घेत संबंधित रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवावे असे आदेश दिले. तर अपघातात नागरिकांचा नाहक बळी जात असून यावेळी ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना मोबाईलद्वारे घडलेल्या अपघाताचं दृश्य दाखवलं, तेव्हा जिल्हाधिकारी आणि आमदार भावूक झाल्याचं पाहायला मिळालं.
चांदबिबीचा माल ते स्टेट बँक चौक हा रस्त्याची दुरुस्तीची मागणी गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने सर्व तिथलचे गावातील मंडळी असतील किंवा भिंगारवासी असतील हे सातत्याने वेगवेगळे आंदोलन वेगवेगळ्या निवेदनाच्या माध्यमातून करत आहेत. पण नॅशनल हायवेचे अधिकारी वर्ग सन्मान्य तारडे साहेब असतील, त्यांचे सर्व टीम असेल, हे सातत्याने वेगवेगळ्या कारणानं हे काम पुढे ढकलत आहेत. पण आज सकाळीच तिथं सकाळच्या सत्रामध्ये एक वेगळी दुर्घटना घडली आणि एक अत्यंत म्हणजे दुर्दैवी घटना घडली आणि त्याच्यामध्ये एक जण मृत्युमुखी पडले आणि त्यामुळं गाव गावकरी मंडळी असतील, भिंगारवासी असतील यांच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेबांची आणि भेट घेतण्यात आली आणि त्याचप्रकारे नॅशनल हायवेचे तारडे साहेब यांनाही जिल्हाधिकारी साहेबांनी खरं तर पाचारण करण्यात आलं आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की पुढच्या गुरुवार आणि शुक्रवारपर्यंत ह्या रस्त्याचं दुरुस्तीचं काम हे चांदबीच्या महालापासून तर स्टेट बँक चौकापर्यंत घेतलं जाईल असं त्यांनी खरं तर आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आणि याच्यामध्ये जर त्यांनी आश्वासन पूर्ती केली नाही तर शनिवारच्या दिवशी कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता आम्ही त्या रस्त्यावरती अगदी स्टेट बँक चौक देखील रस्ता रोको करणार आहेत अशी आम्ही सूचना देखील त्या तारडे साहेबांना आज दिलेली आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.